नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे तालुक्यातील कापडणे गावातील आदिवासी भील समाजाच्या वस्ती मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. त्यांना मूलभूत सुविधा पुराव्या यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आदिवासी वस्तीमध्ये रस्ते, गटारी, नागरी सुविधा यासह घरकुल योजना तसेच रेशन कार्ड नाहीत. त्यामुळे शासनाच्या कुठल्याही योजनांपासून आदिवासी बांधव हे वंचित आहेत. तात्काळ आदिवासींचे प्रश्न सोडवावे, अन्यथा 15 दिवसात बिराड आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हा परिषदेत देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने एकलव्य संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
उपनेता मयुरी सोनवणे, उत्तर महाराष्ट्र उपनेता अध्यक्ष. आमच्या मागण्या आहे की माननीय शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशानुसार आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात येत आहे. कापडणे गावाच्या व नरहर गावाच्या महिलांना घरकुल नाही, प्यायला पाणी नाही, गावात लाईट नाही, पूर्ण महिला झोपडपट्टीत राहतात आणि कोट्यवधी रुपयाची निधी मिळते, त्या निधी आदिवासींपर्यंत पोचत नाही. ही कलेक्टर साहेबांनी चौकशी करावे, नाहीतर 15 दिवसात, येणाऱ्या 15 दिवसात आम्ही बिडार आंदोलन कलेक्टर.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.